लोक आहेत त्यांनी आईच्या पश्चात कुलूप उघडलं, लाईन चालू केली आणि पुन्हा एकदा कुलूप लावून दिलं. आता अचानकपणे भयानकपणे आम्ही जुन्या घरी पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर आम्ही बघितलं तर त्यांच्या घरातली लाईट चालू होती. मग आम्हाला प्रश्न पडला.
पहिले बावली लागते, मग कुलप उघडतात आपण, मग ती लाईन चालू होऊन जाते.
त्या काळ्या बावलीनंच लावली अशी मग लाईन.
आता अजून येते दुसरी.
आईने तिकडल्या घरी लावलं होतं लॉक आणि भावाची लाईन काढून ठेवली होती, कारण तो बिल वगैरे भरत नाही. तर कसं काय काय कुणास ठाऊक, त्यांनी हे म्हणजे कुलपाचे कुलूप उघडून त्यांची पिन लावून दिली आणि लाईट चालू करून दिली. म्हणजे याचा अर्थ त्यांच्याकडे आमच्या कुलपाच्या चाबीसुद्धा आहे. आमच्या पश्चात आमच्या घराचे दरवाजे उघडणे, लाईट चालू करणे हे कितपत योग्य आहे आणि हा त्रास देणे योग्य आहे का? हां, स्टार्ट.
कायचं स्टार्ट?
मम्मा, मम्मा, ओबेल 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 ओबेल.
चाब्या चाब्या कुठे गेल्या, कशा गेल्या? घरात चोर घुसला, कुलूप फोडलं.
मम्मा प्लीज ना ओबेल लावून दे दो.
चोर लय लागले ना मागं. आता दुकानाची पाहा लागेल ना, काय गेलं काय नाही.
दाखवले.
चोट्टेले तेच धंदे असतात चाब्या चोऱ्याचे. मी फक्त ह्या दोनच राहिल्या याच्यात, एकच आहे. ह्या अशा तीन चाब्या होत्या.
किती चाब्या होत्या?
तीन.
हां, मग
तीन चाबीतून एक चाबी राहिली, दोन चाब्या गेल्या.
तर ह्या आहेत चाब्या आणि याच्या किती चाब्या होत्या? तीन. दोन गेल्या, एक राहिली.
हो. त्या कधी गेल्या आपल्याला पताही नाही ना. गेम माहीत राहते का आपल्याला चोरायचा?
पहिलेच प्लॅनिंग.
तो काय एक चोर होता काय, त्याच्या संग चोरणी बी असेल ना.
चोर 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 मचाए शोर.
बिलही भऱ्याच्या नावानं काटे येतात, बिलही भरत नाही. फुकटची लाईन देऊ काय मी?
मग आता
आता देतो सकाळी रिपोर्ट, सकाळी रिपोर्ट देतो ना. आणि तो नंबर हे फोन करतात लोक किस्तीसाठी, त्याचाही नंबर देतो पोलीस स्टेशनमध्ये. कसे फोन करतात तर.
शॉर्टकटमध्ये स्टोरी समजीन का कोणाने?
नाही तर काय लढू लढून हसू हसून बोलू बोलू सांगू काय स्टोरी? समजने वाले को इशारा काफी होता. बरोबर समजतात लोक. जे आपल्या संग शेंडे कातरत राहतात मग बरोबर ते शेंडे कातरे समजून जातात की हा प्रश्न हे उत्तर आपल्यावरच आहे म्हणून.
तर आईनं लावलं होतं कुलूप तिकडल्या घराला. आता मी सांगतो स्टोरी बरोबर.
आईनं लावलं होतं तिकडल्या घराला कुलूप आणि लाईन कट केली होती बाजूच्या घरातली. तर बाजूच्या घरचे जे लोक आहेत त्यांनी आईच्या पश्चात कुलूप उघडलं, लाईन चालू केली आणि पुन्हा एकदा कुलूप लावून दिलं. आता अचानकपणे भयानकपणे आम्ही जुन्या घरी पोचलो आणि पोचल्यानंतर आम्ही बघितलं तर त्यांच्या घरातली लाईट चालू होती. मग आम्हाला प्रश्न पडला. तर
पहिले बावली लागते, मग कुलप उघडतात आपण, मग ती लाईन चालू होऊन जाते.
त्या काळ्या बावलीनंच लावली अशी मग लाईन.
आता अजून येते दुसरी बावली.
हा आजीन
आता बंदोबस्त अजूनही होऊन राहिला.
म्हणून तर आज आपलं एवढं नुकसान झालं. म्हणून तर आपण एकमेकाचे वैरी होऊन आलो आहे ना. आपल्यातच आपल्याला वैरी करणं चालू आहे.
दीदी, तुम ज़ॉम्बी बन गई थी, मुझे देखो
म्हणून आपण वैरी होऊन आलो, एकामेकीच्या सकाळपासून भांडणं करून आलो.
दीदी, दीदी, उठो ना, उठो ना,
हा.
पोलीस स्टेशनला आता रिपोर्टच देतो.
उठो ना. दीदी, उठो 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 उठो.
लय झाला आता.
चाबी चोऱ्याचे आहेत.
येले कोणते वकील आहेत सल्ला देणारे, सरकारी प्रायव्हेट? सरकारी आहेत की गावठी आहेत?
दीदी,
ह्याही चाबीचे चाब्या असतील सगळ्या एक एक मी तर म्हणतो.
हे काय एवढ्याल्या चाब्या आहेत, तर माझं तर डोकं सारा अशा कुलप यायच्या पै कुलप बदला लागले ना एवढे.
दीदी, दीदी, पटकन ओपन करना.
हे एवढे जेवढे कुलप आहेत तेवढ्या चाब्या. तू इथं साऱ्या गावाचा पसारा आहे कुलप पायभर एवढ्या चाब्या असतात काय?
दीदी, प्लीज दीदी, प्लीज,
तर एवढे कुलप आहेत ना,
एवढे कुलप म्हणजे काय शनी शिंगणापूर आहे की राजवाडा आहे? तो एवढे कुलप लावले त्या घराले.
तर मधातल्या गेटले आहेत, इकडे दुकान आले, इकडे गेटले, तीन तर याच्यातच आहेत.
दीदी, प्लीज, दीदी, प्लीज, दीदी, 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 ठीक
तीनच चाब्या आहेत, हे चार आहेत की चाब्या तीनच आहेत, एक ते याची आहे कपाटची.
दीदी,
बरं आहे बाबा.
दीदी, मुझे चाबी देना प्लीज.
बरं येईन असं त्रास दिल्यापेक्षा येणं मारून नाही टाकावं काय आपल्याला?
मारून टाकलं तर लोक नावं ठेवतील ना.
मारून टाकाव ना.
मारून टाकलं तर लोक नावं ठेवतात, तळपू तळपू मारा लागते.
यायचं नाव तरी पेपराईनं गाजीन चांगलं की पैलवान आहेत, तर कमजोर नव्हते, चांगलेच होते पैलवान. दिवस आता त्याचे भरत आले म्हणून ते एवढे हे करून राहिले आपल्यासमोर. एकाची सल्ल्यानं थोडी उघडलं असेल ते, दोघं तिघं गेलेच असतील ना घरात.
पण ह्या चाब्या गेल्या कधी द्यायच्या जवळ?
आणि दुकानही हो ना, आणि दुकानही कसं मग दुकानही उघडलं असेल ना.
दीदी, प्लीज, प्लीज, दीदी, प्लीज, नोबेल, प्लीज.
आणि मयाही वरचं मग उळच असते.
त्याला लावा लागेल लॉक, लावला नाही त्याला एक.
मग हे आता आजपासूनच्याच ह्या चोऱ्या आहेत की पहिले आपण त्याच्या भरोशावर गाव?
पहिले काय, पहिले आता लय आहे, काही सांगायला पुरत नाही आता, सगळं बरोबरच आहे.
पहिले तर आपण गावाला जातो, मायावरच्या यायला मी कुलूपही नाही लाव.
मग आता बरोबरच आहे ना, पहिले किती काय गेलं तर आपल्याला थोडी ध्यान राहते.
मंदात असंच एक पार्सल गायब झालं. आपण म्हणून स्वराजनं फेकलं असेल, स्वराजनं फेकलं असेल, जे ते आपण स्वराजवरच लोटो.
बरोबरच आहे आता ते सगळं.
म्हणजे लय दिवसाचं प्लॅनिंग प्लॅटिंग होतं हे. आणि चाब्या लय दिवसाच्या त्याच्याजवळ आहेत.
आता एक कुलूप ते बाहेरूनही ते फरताळले लावा लागते, ते अशी लोटली की ते आता हे होते. हे मोठं कुलूप लावा मी अंदरून.
मग आता 1000-1200 रुपयाची कुलपं आणायला लागतील अजून. नवीन गडी नवा रास, नवीन कुलप, नवीन चाबा.
सकून जातो ना आता.
चाब्या आणायले.
सकून बोलतो ना तिच्या संग.
पितळच्या जायचे कुलप मग तुटत.
कायचेच आणत नाही मी. एक रिपोर्ट देऊन देतो आता बस. काय करतात पोलीसवाले तर पाहून घे एकदा अजून.
बस पोलीस स्टेशन, कोर्ट, कचेरी.
तू सकाळी त्या देव वकिलाला फोन लावतो, त्या वकिलाचा नंबर द्या म्हणा आम्हाला.
हो, वकिलाचा फोन नंबर आण तुम्ही. चाब्या.
सकाळी त्याला बोलाव तुम्ही बेदर करले म्हणीन हा कुलप तोडून राहिला, तुम्ही ते मीटर पैसे भरले म्हणता, याला लवकर मीटर द्या म्हणून.